झालेला प्रकार अतिशय दुर्दैवी आहे आणि निंदाजनक आहे. भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई साहेबांच्या कोर्टामध्ये झालेला प्रकार अतिशय दुर्दैवी आहे. खरं म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपली घटना लिहिली आणि म्हणूनच देशातली जगातली सर्वोत्तम घटना म्हणून भारतीय घटना, राज्यघटना म्हणून ओळखतो आपण आणि त्याच्यावर आपला सर्व कारभार देशाचा सुरू आहे आणि न्यायव्यवस्था त्याच्यामध्ये सगळ्यात उच्च स्थानावर आहे. आणि भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई साहेब यांच्याबाबत झालेला प्रकार मी मगाशी म्हटल्याप्रमाणे अतिशय दुर्दैवी आणि दुःखद आहे. ही आपली देशाची संस्कृती नाही. खऱ्या अर्थाने आपण न्यायव्यवस्थेवर विश्वास ठेवणारे लोक आहोत, त्यामुळे याची निंदा करावी तेवढी थोडीच आहे. अशा प्रकारचं कृत्य करणं हे निंदनीय आहे आणि म्हणून मी एवढंच सांगतो की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचारांचे वारसदार असलेले भूषण गवई साहेब यांच्यासारखा अतिशय आपण रामशास्त्री प्रभुणेंचा दाखला देतो. त्यामुळे भारताचे सर्वोच्च पदावर बसलेले असताना देखील त्यांची जी काही विनम्रता आहे, त्यांच्या वागण्यामध्ये जी काही शालीनता आहे आणि त्यांचा विनम्रपणा जो आहे आपल्याला वेळोवेळी दिसून येतो.